विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
थोडं मागे सरका ना, फोटो मस्त येईल ना. थोडं मागे सरका.
सर का चल चल आगे.
सगळ्या जगामध्ये ज्याने आपल्या कर्तृत्वावर आपलं नाव कमवलं, जगाला दाखवून दिलं की विद्वत्ता ही कोणाची बांधील नसते. स्वतःच्या कर्तृत्वावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगाला हे पटवून दिलेलं आहे. माणूस कितीही गरीब असून कुठल्याही समाजात जन्माला येऊ, त्याच्या बुद्धीच्या जोरावर, त्याच्या विद्वत्तेच्या जोरावर तो अख्ख्या जगात नाव कमवू शकतो. एक उदाहरण दिलेलं आहे त्यांनी. कामं तर त्यांनी इतकी केलेली आहे की म्हणजे सांगता येणार नाही इतकी कामं त्यांनी केली देशासाठी. फक्त घटना लिहिली एवढंच नाही आहे, तर अनेक कामं त्यांनी केलेली आहे देशासाठी, ज्याच्या माध्यमातून हा देश आज सुरक्षित चालू आहे. पण आमचं नेहमीच एक म्हणणं आहे की आज आम्ही एवढ्या ताड मानेने जे फिरतो आहे आमदार, खासदार, मंत्री म्हणून, ही केवळ बाबासाहेबांची देण आहे. आता माझ्यासारखा मागासवर्गीय माणूस, एका सामान्य कुटुंबात जन्मलेला माणूस हा कधीही आमदार आणि मंत्रिमंडळाचं स्वप्न पाहू शकत नव्हता.